मुंबईसारख्या हायफाय शहरातला संमिश्र भाग, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन अशा अनेक जाती धर्मांचं वास्तव्य, बॉलिवूड सेलिब्रिटीपासून मध्यमवर्गीय कष्टकरी माणसं, गगनचुंबी इमारती ते दाट झोपडपट्टीची वस्ती, एकाच ठिकाणी जवळपास सर्व पक्षीयांना सत्तेची संधी देणारा हा मुंबईतील काही ठळक उपनगरांनी बनलेला भाग. मी बोलतीये अनेक दिग्गजांनी प्रतिनिधित्व केलेल्या उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाविषयी आणि सगळ्यांनाच आश्चर्यचकित करणाऱ्या त्याच्या राजकीय इतिहासाविषयी. भाजपला ज्यांनी महाराष्ट्रात बेस पक्का करून दिला ते दिवंगत नेते प्रमोद महाजन यांची कन्या Poonam Mahajan 2 टर्म पासून उत्तर मध्य लोकसभेच्या खासदार आहेत. असं असलं तरी भाजपला मुंबईत ज्या कुठल्या जागेंविषयी सर्वात जास्त चिंता आहे ती जागा म्हणजे हीच उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाची. राज्यापासून केंद्रापर्यंत सत्ता असताना आणि मागील 2 वर्षांचा अनुभव पाठीशी असताना देखील भाजपला हा मतदारसंघ रिस्की का वाटतोय? नक्की या मतदारसंघाची डेमोग्राफी आहे तरी कशी? ठाकरेंच्या राजकारणामुळे भाजपला या मतदारसंघात कसा डॅमेज होऊ शकतो? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय Hello Maharashtra. सर्वात आधी जाणून घेऊयात की हा उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघ नेमका आहे तरी कसा. तर एकूण 6 मतदारसंघांनी बनलेल्या उत्तरमध्ये विलेपार्ले मतदारसंघाचं प्रतिनिधित्व भाजपचे पराग अळवणी करतात. चांदिवली मतदारसंघातून शिवसेनेचे दिलीप लांडे, कुर्ल्यातून सेनेचे मंगेश कुडाळकर आणि कलिनामधून सेनेचे संजय पोतनीस, वांद्रे पश्चिममधून भाजपचे आशिष शेलार तर वांद्रे पूर्वमध्ये Congress चे झिशान सिद्दीकी विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे प्रथमदर्शनी एक अपवाद वगळता मतदारसंघावर भाजपची मजबूत पकड आहे. पण या मतदारसंघाचा इतिहास बराचसा बदलता आणि सर्वसमावेशक असल्याचं पाहायला मिळतं. 1952 साली झालेल्या पहिल्याच निवडणुकीत सर्वसाधारण आणि राखीव जागेतून Congress चे नारायण काजरोळकर आणि विठ्ठल गांधी या मतदारसंघाचे खासदार झाले. 1957 साली भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे श्रीपाद अमृत डांगे आणि शेड्युल्ड कास्ट फेडरेशन गोपाळ माने यांना खासदारकीची संधी मिळाली. 1977 साली Congress विरोधी लाटेत कम्युनिस्ट पार्टीच्या अहिल्या रांगणेकर, 1980 साली जनता पार्टीच्या प्रमिला दंडवते या महिला खासदारांनाही उत्तर मध्य मुंबईने संधी दिली. 1984 साली Congress च्या लाटेमध्ये Congress चे शरद दिघे तर 1989 साली सेनेचे विद्याधर गोखले निवडून आले. 1996 साली शिवसेनेचे नारायण आठवले विजयी झाले तर 1998ला रिपब्लिकन पार्टीचे रामदास आठवले याच मतदारसंघातून संसदेत गेले.
1999ला महाराष्ट्राचे खासदार राहिलेले शिवसेनेचे दिवंगत नेते मनोहर जोशी यांनीही उत्तर मध्यमधून प्रतिनिधित्व केलं. याच टर्ममध्ये जोशी यांना केंद्रात मंत्रीपद आणि लोकसभेचे अध्यक्षपद भूषवण्याची संधी मिळाली. मात्र पुढच्याच निवडणुकीत त्यांचा Congress च्या एकनाथ गायकवाड यांनी पराभव केला. 2009 मध्ये Congress च्या तिकीटवर सुनील दत्त यांची मुलगी Priya Dutt उत्तर मध्यमधून निवडून आल्या. हा सगळा इतिहास पाहता उत्तर मध्य मुंबईमधून प्रत्येक पक्षाला निवडून येण्याचा फेअर चान्स नेहमी मतदारांनी ठेवला. पण 2014च्या निवडणुकीने या मतदारसंघाला तळापासून बदलून टाकलं. कारण मोदी लाट असली तरी देखील Priya Dutt यांचा उत्तर मध्य मुंबईमधील करिश्मा हा कायम होता. त्यांच्या विरोधात आपला निभाव लागणार नाही या भीतीने भाजपातील नेत्यांनी निवडणूक लढवण्याची हिंमत दाखवली नाही. असं बोललं जातं की भाजपमधून 2014 साली नाना पाटेकर यांना ऑफर आली होती, मात्र त्यांनी याला साफ नकार दिला. शेवटी कुठलाच पर्याय नव्हता म्हणून भाजपातील वरिष्ठ दिवंगत नेते प्रमोद महाजन यांची कन्या Poonam Mahajan यांनी धाडस दाखवलं आणि तगड्या आणि पॉवरफुल समजल्या जाणाऱ्या Priya Dutt यांचा पराभव करत Poonam Mahajan अवघड अशा या मतदारसंघातून तरुण वयातच दिल्लीत गेल्या. 1,86,000 मतांच्या लीडने त्यांचा विजय झाला होता. 2019 मध्ये ही Priya Dutt आणि Poonam Mahajan यांच्यातच प्रमुख लढत झाली. निकालही अगदी सेम टू सेम. मात्र यावेळेस निवडणूक जिंकताना Poonam Mahajan यांना बरीच कसरत करावी लागली, त्रासही सहन करावा लागला आणि निवडणूक जिंकल्या असल्या तरी महाजनांचे मताधिक्य 1,30,000 वर येऊन थांबलं. ही भाजपसाठी नक्कीच धोक्याची घंटा होती. पण उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघाचा सगळा इतिहास पाहिला तर यात एक महत्त्वाचा पॅटर्न पाहायला मिळतो, तो म्हणजे एकाच मतदारसंघातून तब्बल 5 महिलांनी केलेले लोकसभेचं प्रतिनिधित्व. रोजा देशपांडे, अहिल्या रांगणेकर, प्रमिला दंडवते, Priya Dutt आणि Poonam Mahajan अशा या 5 महिला खासदार झाल्याने उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ अनेक अर्थाने महत्त्वपूर्ण ठरतो. विविध आर्थिक सामाजिक स्तरावरील लोक या एकाच मतदारसंघात राहतात. कदाचित सर्वात जास्त धार्मिक विविधताही याच मतदारसंघात दिसून येईल. एकीकडे बीकेसी सारखं आर्थिक केंद्र, परदेशी कंपन्या आणि बँकांच्या कार्यालयांचं स्थान, तर दुसरीकडे झोपडपट्टी, चाकरमानी, उद्योजक, फिल्म क्षेत्रात काम करणारे लोकही इथं राहतात आणि इथं कोळीवाडेही आहेत. त्यामुळे उत्तर मध्यमध्ये जिंकून येण्यासाठी अनेक एलिमेंट्स महत्त्वाच्या भूमिका बजावतात आणि याचसाठी पक्षांना आणि उमेदवारांना निवडणुकीत गाफील राहून चालत नाही. सध्याच्या उत्तर मध्यमधील भाजपच्या विद्यमान खासदार Poonam Mahajan यांच्या 2 टर्म पूर्ण होत असल्या तरी पक्षांतर्गत आणि मतदारसंघातही त्यांच्या विरोधात वातावरण असल्याचं बोललं जातंय. महाजन यांनी दुसऱ्या टर्ममध्ये मतदारसंघाकडे पुरतं दुर्लक्ष केलं होतं. इतकंच काय तर अनेकदा त्या मतदारसंघाकडे फिरकल्या देखील नाहीत, अशा स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या सध्या ओरड पाहायला मिळते. प्रदेश पातळीवरील बैठकांनाही त्या फारशा फिरकत नाहीत.
कार्यकर्त्यांशी त्यांचा संपर्कही कमी झालाय. या सगळ्या कारणांमुळे त्यांचं तिकीट हमखास कापलं जाणार अशी चर्चा मतदारसंघात अनेक दिवसांपासून होते. जर असं असेल तर त्यांच्या विरोधात भाजपकडून सुप्रसिद्ध अभिनेत्या माधुरी दीक्षित यांच्याही नावाची चर्चा सोशल मीडियावर धूळ घालतीये. माधुरी दीक्षित यांनी फडणवीसांच्या घेतलेल्या भेटीपासून या वावड्या उठल्या आहेत. त्यामुळे आता रिस्की असणाऱ्या या मतदारसंघात Poonam Mahajan नसतील तर त्यांच्या इतका तुल्यबळ उमेदवार भाजप कुठून आणणार, हे पक्षासाठी मोठं दिव्य असणार आहे. या मतदारसंघात मुस्लिम आणि ख्रिश्चन मतांची संख्या सुमारे 6-6.5 लाखांच्या घरात असून ही भाजपची डोकेदुखी आहे. अयोध्येतील राम मंदिराच्या मुद्द्याचा भाजपकडून राजकीय वापर होत असल्याने या मतदारसंघात मुस्लिम ख्रिश्चन समाजाकडून भाजपला डावललं जाण्याची शक्यता सध्या जास्त दिसतीये. दुसऱ्या बाजूला आघाडीत ही जागा Congress ला सुटण्याचे चान्सेस जास्त आहेत. Priya Dutt मागील टर्मला थोड्या नाखुशीनेच का होईना पण निवडणुकीच्या मैदानात उतरल्या होत्या. यावेळेस मात्र त्या Congress कडून निवडणूक लढण्याची शक्यता धुसर दिसतीये. साध्या भाषेत सांगायचं तर या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी Congress कडे म्हणावा असा चेहरा शिल्लक राहिला नाहीये. त्यामुळे आता दोन्ही बाजूनी कोण उमेदवार असणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागून राहिली आहे. विलेपार्ले बांद्रा पश्चिम या मतदारसंघात भाजपला जास्त लीड मिळत आली आहे. भाजपचे आशिष शेलार याच भागातून येतात, त्यामुळे त्यांचाही बॅक सपोर्ट भाजप उमेदवारांच्या पाठीशी असणार आहे. मात्र बांद्रा पूर्व या ठिकाणी मातोश्री निवासस्थान आहे, तिथे Congress चे विद्यमान आमदार आहेत, तर शिवसेनेचाही सपोर्ट ग्रुप मोठा आहे. कुर्ला आणि कलिना येथे दोन्ही बाजूंना मतदान होण्याची शक्यता सारखी आहे. आतापर्यंतच्या झालेल्या निवडणुकीपेक्षा यंदाची निवडणूक जरा वेगळीच असणार आहे. याला महत्त्वाचं कारण म्हणजे या भागात असणारी शिवसैनिकांची भारी भक्कम फौज. 2019 पर्यंत भाजपच्या उमेदवाराला ठाकरे या मतदारसंघातून चांगली लीड घेऊन देत होते, मात्र यंदा ही लीड Congress उमेदवारांच्या पाठीशी लावताना ते दिसणार आहेत. फक्त विखुरलेल्या मतदारांना एकत्र आणण्याचं स्किल Congress उमेदवाराला करावं लागणार आहे. त्यापेक्षा महाविकास आघाडी समोरचं हे सर्वात मोठं दिव्य असणार आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे सपनों की नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईतील सर्वात हाय व्होल्टेज ड्रामा यंदा उत्तर मध्य मुंबईमध्येच पाहायला मिळेल, हे सध्या तरी क्लिअर होतंय एवढं मात्र नक्की. त्यामुळे काट्यावरच्या या मतदारसंघात यंदा कुणाचा खासदार दिसेल, भाजप की Congress चा? तुमचा कौल कोणाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशा नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Hello Maharashtra या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.